मागच्या भागात आपण बघितले, निखिल व जया मुलाला घेऊन दर्शनासाठी निघाले होते. त्या काळोख्या रात्री मुसळधार पावसात एका बाईची मदत करायला गेले व तिला गाडीत घेतले. काही काही वेळाने अचानक त्यांची नजर समोरच्या आरशात गेली. तेव्हा ती बाई त्या आरशात दिसत नव्हती. या गोष्टीने निखिल घाबरला व गाडीचे ब्रेक लावताच अपघात झाला. 2 दिवसांनी निखिलला होश आला तेव्हा त्याने स्वतःला हॉस्पिटलमध्ये बेडवर बघितले. जवळ मित्र उभे होते. त्यांनी त्यांच्याजवळ जया व बाळाची चौकशी केली. मोहित त्याच्याजवळ गेला व धीर देत बोलत होता. निखिल, जया वहिनी ठीक आहे, त्यांची प्रकृतीही चांगली आहे, तू काळजी करू नकोस, आम्ही सर्व तुझ्यासोबत आहोतच. तेवढ्यात निखिलने बाळाविषयी चौकशी करायला सुरुवात केली. आणि हो, माझा मुलगा? तो काही न बोलता शांतच राहिला. सर्व एकमेकाकडे बघत होते. अरे मोहित, माझा मुलगा कुठे आहे? ठीक तर आहे ना? सॉरी निखिल, तो आता या जगात नाही आहे, मध्येच विकास बोलला. त्याच्या दुःखाचा बांधच फुटला. तो जोराजोरात ओरडून रडायला लागला. सर्व त्याला धीर देत होते. तिनेच मारले माझ्या मुलाला, त्याचा काय गुन्हा होता, त्यांनी त्याला कसली शिक्षा दिली असे बोलत होता. जयाही त्याच्याकडे आली, तीही रडत होती. जयाकडे बघून तर त्याने स्वतःला आवरले, पण तो पूर्णपणे खचून गेलेला होता. ती कोण असे विकासने त्याला विचारले, पण तो काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. 2 दिवसापासून सर्व मित्र त्याच्याजवळ होते. निखिलला बरं वाटत होते. डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिला. त्याला घरी सोडून दिले व एकमेकांची काळजी घ्या सांगत निरोप घेत आपापल्या घरी जायला निघाले. अरे विकास, मागच्या वेळेस निखिल आपल्याला काहीतरी सांगत होता, पण जया वहिनीकडे पाहून त्याने ते सांगायचे टाळले होते. बघू आता तो आपल्याला स्वतःहून काही सांगतो का, पण आपण त्याला त्याबद्दल काही विचारायचे नाही, त्याला त्रास होईल. सकाळचे 9 वाजले तेव्हा ते सर्व निखिलकडे पोचले. जया त्यांचीच वाट बघत होती. निखिलच्या सर्व मित्रांना आलेले बघून जयाला हिंमत आली. जयाशी बोलत ते निखिलकडे गेले. निखिलला बघताच त्या सर्वांना खूप वाईट वाटले. तो आता बराच कमजोर दिसत होता. ते जयाला निखिलबद्दल विचारत होते. गेले 15 दिवसापासून त्याला बरं वाटत नाही. खूप ताप येतो. तो कशाला तरी घाबरतो. रात्रीलाही सोड मला, सोड मला असे काहीतरी बडबडतो. तो मानसिक तणावाखाली घुटमळतो. काल त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, म्हणून घाबरून मी तुम्हाला बोलवून घेतले. हे ऐकून सर्वांना शॉकच बसला. तो खूप आशावादी आहे, तरी असं पाऊल उचलले म्हणजे कोणते तरी दडपण नक्कीच आहे, असे मोहित बोलत होता. निखिल झोपलेला होता. ते सर्व त्याच्या उठण्याची वाट बघत होते. थोड्या वेळाने त्याला जाग आली. सर्व मित्र सोबत बघून त्याला खूपच आनंद झाला.
Good morning. काय रे, कधी आलात तुम्ही? आम्ही 9लाच आलो. तुझी झोपेतून उठायची वाट बघत होतो. काय रे, काय झालं तुला, असे मोहितने त्याला विचारले. काही नाही म्हणत त्याने उत्तर टाळले. वहिनी, तुम्ही घरी जाऊन थोडा आराम करा. आम्ही सर्व निखिलची काळजी घ्यायला त्याच्याजवळ आहोतच. निखिलनेही तिला घरी जायला सांगितले. सर्वांच्या आग्रहाहून ती घरी गेली. इकडे पाचही मित्रांच्या गप्पा चालू लागल्या. एकमेकांची चौकशी झाली. विकासने निखिलला तब्येतीबद्दल विचारले. निखिल, खरं सांग, आमच्यापासून काहीही लपवू नकोस. अरे तुझी आणि जया वहिनीची आम्हाला खूप काळजी वाटते रे. त्यामुळं काय झालं, कसं झालं, आम्हाला खरं खरं सांग. तू लांब असल्यामुळे भेट पण लवकर होत नाही. मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही. अरे, एक महिना अगोदर आम्ही दोघे बाहेर फिरायला गेलो. येताना हॉस्टेलमध्ये जेवायला गेलो. जेवताना माझी नजर शेजारच्या टेबलवर गेली. ती तिथेच कॉफी घेत होती. मला वाटले मला भास झाला असेल म्हणून मी परत तिकडे बघितले तर तिने मला हात हलवत हाय केले. मी थोडा घाबरलो व तिकडे दुर्लक्ष करत जयासोबत जेवण व गप्पा करत होतो. पण अधूनमधून माझं लक्ष तिकडे जायचं. जेवण करून आम्ही घरी आलो, पण माझ्या नजरेसमोरून राहून राहून तिचा चेहरा यायचा. कसं शक्य आहे? सुयोग मध्येच बोलला. तुम्हाला हे सर्व खोटे वाटत असेल, पण हे खरे आहे. त्यानंतर ती 2-3 वेळा भेटली. ती लग्न करायला दबाव आणत आहे. काय करावं काही कळतच नाही. ए, मला खूप भीती वाटते रे. ए, तू याबद्दल जया वहिनीला काही सांगितले का? नाही रे, कसं सांगणार? ती आताच कुठे यशच्या दुःखातून सावरायला लागली आणि परत हे. सर्वांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ते एकमेकांकडे बघतच राहिले. त्यांना काय बोलावं सुचतच नव्हते. 10 दिवसाअगोदरचा तुम्हाला एक किस्सा सांगतो, असे निखिल म्हणाला. ए बाबा, मला तर जाम भीती वाटायला लागली, अक्षय मध्येच बोलला. तू पहिलेपासूनच भित्राच आहेस, असे हसण्यावारी मोहित त्याला बोलला. सर्वांचे मन निखिलच्या बोलण्याने वेधून घेतले होते. निखिल सांगत होता, 10 दिवसापूर्वी आमच्या साहेबांकडे नवीन बंगल्याची पूजा होती. त्यांनी सर्व स्टाफ मेंबरला आमंत्रित केले होते. ऑफिस सुटल्यावर त्यांच्याकडे जायचं असे आम्ही सर्वांनी ठरवले. ऑफिसमधून सुट्टी झाल्यावर आम्ही सर्व त्यांच्याकडे जायला निघालो. त्यांनी त्यांच्या गावाला शेतीत बंगला बांधला होता. तो लांब असल्यामुळे आम्हाला जायला थोडासा वेळच झाला.
थोडा निवांत वेळ सर्व एकत्र मिळाले, त्यामुळे थोडा गप्पा रंगल्या. वेळ कधी निघून गेला ते कळलेच नाही. मग जेवण करून साहेबांचा निरोप घेत आम्ही घरी जायला निघालो. काहींचे घर जवळ होते तर कुणी जवळच्या मार्गाने गेले. माझे घर लांब असल्यामुळे मी एकटाच मागे राहिलो. रात्रीचे 12 वाजले होते. जया माझी वाट बघत असेल म्हणून मी थोडी वेगानेच गाडी चालवत होतो. तितक्यात निखिलच्या गाडीच्या समोर पुन्हा ती बाई आली असेल का? तर हे जाणून घ्यायचं असेल तर लवकरच भेटूया नवीन भागात. तोपर्यंत आपल्या चॅनलवर खेळ सावल्यांचा या कथेचे 7वा भाग प्रकाशित होत आहे. सर्व भागांचा आनंद घ्या. धन्यवाद. Thank you so much.